फ्रेंड्स, थंबनेलला तुम्ही वाचलंच असेल का गव्हाच्या पिठात दही टाकून आपल्याला हॉटेलसारखा असा टेस्टी असा पदार्थ आपण आज बनवणार आहोत. तर त्यासाठी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. आणि त्याच्यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. नंतर एक चमचा आपल्याला बेकिंग पावडर टाकायची आहे आणि पाव चमचा आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा आहे, म्हणजे खाण्याचा सोडा आपल्याला टाकायचा आहे. आणि हे पीठ आपल्याला कोरडं तसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा पदार्थ जो आपला तयार होणार आहे तर रेस्टॉरंटमध्ये भेटतो तोच पदार्थ आपला तयार होणार आहे. त्याच्यात तेल टाकायचं आहे एक चमच्याभर आणि नंतर आपल्याला अर्धी वाटी त्याच्यात दही टाकायचं आहे. आणि नंतर मग हे साहित्य आपल्याला कोरडंच असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पूर्ण आपल्याला हे पीठ अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित असा त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पोळ्यांची कणिक भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे कणिक भिजवून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने आपण सगळं असं भिजवून घेणार आहोत. तर थोडं थोडं करून जसं सॉफ्ट आपल्याला जसं भिजवता येईल असं भिजवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता माझं हे कणिक आपलं पूर्ण भिजून झालं आहे. मग त्याला आपल्याला थोडा वरून तेलाचा हात लावायचा आहे. तेल लावून आपल्याला ते चांगलं मळून घ्यायचं आहे. कच्चं कच्चं जेवढं मळता येईल तुम्हाला ते मळून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने पूर्ण कणिक आपलं मिळून मळून झाल्यानंतर ते पुन्हा आपल्याला दहा ते पंधरा मिनटं म्हणजे कमीत कमी वीस मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. मग ते तुम्ही दहा पंधरा वीस मिनटानंतर बघू शकता तुम्ही की हे पीठ अशा पद्धतीने आपलं फुललेलं आहे. तर एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे, एकदम मस्त असं फुललेलं आहे. कारण याच्यात आपण बेकिंग पावडर आणि खाण्याचा सोडा टाकलेला असल्यामुळे एकदम छान असं भिजलेलं आहे ते. तर तुम्ही त्या गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैद्यातही प्रोसिजर करू शकता. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदा पण वापरू शकता, पण मैद्यापेक्षा आपलं गव्हाचं पीठ खाण्यासाठी एकदम हेल्दी आणि पौष्टिक असतं. तर मग चला मग रेसिपी बनवू आता. तर त्यासाठी पोळपाट घ्यायचा आहे आणि एक गोळा आपल्याला हातावर घ्यायचा आहे आणि चांगला असा व्यवस्थित मळून मग नंतर त्याला कोरडं पीठ लावून आपल्याला पाहिजे त्या आकारात पाहिजे त्या आकारात लाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे लाटून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा गोल किंवा असं ज्या पद्धतीने पाहिजे. तर आता मी हे गोलच लाटून घेणार आहे. मग अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता मस्त हा आपला जाडसरच ठेवायचा आहे, थोडासा जास्त पातळ वगैरे करायचा नाही, असा पराठ्यासारखा लाटून घ्यायचा आहे. आणि वरून आपल्याला त्याच्यावर काळे तीळ आणि कापलेली बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला त्याच्यावर टाकून घ्यायची. तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर तुम्ही कांद्याचं बी म्हणजेच कलोंजी पण तुम्ही त्याच्यावर टाकू शकता, पण मी त्याच्याऐवजी काळं तीळ टाकलेले. आणि वरून आपल्याला पुन्हा असं लाटणं फिरवून घ्यायचं आहे. आणि नंतर मग हा पराठा आपल्याला हातावर उचलायचा आहे आणि त्याला मागच्या साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आपण हातावर उचलून घेऊ आणि एका ब्रशच्या साहाय्याने त्याच्यावर आपल्याला पाणी लावून घ्यायचे, पूर्ण याला पाणी लावायचं आहे.
तर पूर्ण याला मागून असा पूर्ण एकसारखा असा पाणी लावून घेऊ त्याला. आणि पाणी लावल्यानंतर मग एक पॅन घेतलेला आहे मी, लोखंडी पॅन घेतलेला आहे, तो तापायला ठेवलेला होता गॅसवर अगोदर मी. आणि चांगला तापल्यानंतर हा पराठा आपल्याला त्याच्यात टाकून द्यायचा आहे. मग रेसिपीवरून तुमच्या लक्षातच आले असेल का आज आपण हा नान बनवतोय. तर नान हा हॉटेलमध्ये एकदम प्रसिद्ध असा पदार्थ आहे आणि जे आपण बऱ्याच वेळेस हॉटेलमध्ये गेलो म्हणजे नान मागवतोच. आणि हेच नान तुम्ही जर घरी बनवले तर खूपच टेस्टी आणि हेल्दी असे तयार होतात. तर आता बघू शकता आपल्या ह्या नानला वरून थोडेसे असे फोड आलेले, मस्त असे बारीक बारीक फोड आलेले, म्हणजे याचा अर्थ तो भाजत आलेला आहे. आणि कधी आपल्याला ही रेसिपी बनवताना शक्यतो हँडलवाला तवा किंवा असा फ्राय पॅन घ्या, म्हणजे त्याच्यात छान असं तुम्हाला भाजता येईल. मग आता फोड आल्यानंतर वरून असा गॅस फुल करायचा आहे आपला आणि नंतर मग वरून असं चारी बाजूने आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, खालीवर करून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. अगोदर आपला गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे, मीडियमपेक्षा कमी ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस मग त्याच्यावर फोड येतील त्या समजायचं तो खालून भाजून झालेला आहे. आणि मग नंतर वरून अशा पद्धतीने खालीवर करून असे काठांनी वगैरे साईडनी असा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा खरपूस असा जसं हॉटेलमध्ये भेटतोच ना तसा तसा हा नान तयार होतो आणि व्यवस्थित असा छान असा भाजून होतो. आता बघू शकता तुम्ही इतका छान असा मस्त कलर पण आलेला आहे आपल्या नानला आणि एकदम छान असा मस्त सॉफ्ट असा फुललेला आहे तो पण. तर एकदम छान असा नान आपला हा तयार होतो. चारी साईडने भाजला म्हणजे व्यवस्थित असा तयार होतो. आता ह्या काय करायचं आहे आपल्याला, गॅस कमी करून घेऊ आणि पुन्हा एक उलटणं घेऊ आणि उलटण्याने आपल्याला असा खालून खरडून व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. तर लगेचच निघतो, पाणी लावलेलं असल्यामुळे आपला हा नान लगेच निघतो. तर बघू शकता मागच्या साईडने पण एकदम छान खरपूस भाजला आहे आणि वरून पण असं मस्त तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळे नान करून घ्यायचे. आता जे मी राहिलेले ते पण मी असे ह्याच पद्धतीने सगळे करून घेणार आहे. आणि मग नंतर हे नान पूर्ण आपले हे अशा पद्धतीने रेडी होतात. मग नंतर झाल्यावर तुम्ही त्याच्यावर गरम गरम तूप किंवा लोणी तुम्ही लावू शकता आणि मस्त असे त्याच्यावर सर्व करू शकता. आता आपण याला ताटात घेऊन घेऊ आणि त्याच्यावर मस्त आपल्याला तूप लावायचं आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साजूक तूप किंवा लोणी बटर जे पाहिजे ते तुम्ही लावू शकता आणि मस्त गरमागरम कोणत्याही भाजीसोबत सर्व करू शकता किंवा वाढू शकता. तर झाली की नाही छान रेसिपी? मग याच्यावर आपल्याला एक लाईक केलंच पाहिजे. आता दुसरी रेसिपी बघू आपण. तर याच पिठापासून आपल्याला दुसरी रेसिपी तयार करायची, ती पण हॉटेलमधलीच जी रेस्टॉरंटमध्ये भेटते तीच रेसिपी आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी परत पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला मस्त आणि छान असा पि कोरडं पीठ लावून त्याला गोला अंडा आकृती आपल्याला ज्या पाहिजे त्या आकारात त्रिकोणी पाहिजे तर त्रिकोणी पण आपण लाटू शकतो. अशा पद्धतीने थोडासा जाडसरच लाटून घ्यायचा आहे.
आणि जे आपण पॅन ठेवलेलं होतं तर त्या पॅनच्या ऐवजी आपल्याला याच्यावर आपण तवा ठेवणार आहोत. आता याच्यावरून वरून आपण चिली फ्लेक्स म्हणजे जी आपली खुडी मिरची असते घरी केलेली लाल मिरचीची जी जाडसर पावडर असते ती टाकून घ्यायची आहे. वरून त्याच्यावर आपल्याला थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बारीक कोथिंबीर चिरलेली टाकून घ्यायची आणि वरून पुन्हा आपल्याला त्याच्यावर लाटणं फिरवून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित असं पिठाला आपल्या चिटकून जाईल. जे आपण बनवला आहे पराठा त्याला चिटकून जाईल. आणि मग नंतर आपल्याला तव्यावर तवा ठेवून तवा चांगला तापू द्यायचा आहे आणि मग त्याच्यावर दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हे झालं आहे आपला कुलचा. तर पंजाबी रेसिपीमध्ये कुलचा हा खूप चालतो. तर तुम्ही गार्लिकवाला पण कुलचा बनवू शकता, म्हणजे लसणाची पेस्ट लावून पण तो कुलचा बनवू शकता किंवा चिली फ्लेक्सवाला पण कुलचा बनवू शकता. तर हा असा आपला हा मस्त कुलचा पण तयार होतो. तुम्ही या पद्धतीने नान आणि कुलचा हे दोन्ही रेसिपी आपण बनवू शकतो. ते अशाच पद्धतीने सगळे हे कुलचा आणि नान मी हे बनवून घेतलेले. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असे आपले सॉफ्ट आणि एकदम मस्त हॉटेलसारखेच रेस्टॉरंटमध्ये जसे भेटतात तसे तयार करून झालेले. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि गव्हाच्या पिठापासून लहान मुलांना किंवा घरातल्या मोठ्या माणसांना जे रेस्टॉरंटमध्ये भेटतात तीच रेसिपी तुम्ही घरी बनवून अशी टेस्टी रेसिपी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि मस्त एन्जॉय करू शकता. तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.